नमस्कार वत्रता पांच्या श्रीचा चौथे वर्ष पंचश्रेचे माजी सदस्य शिवाजी आपम यांच्या स्पर्धार्थ गेली चार वर्ष आपण आदर्श कार्यकर्ता आणि आदर्श सरपंच असे पुरस्कार दिला असतो ते चौथे वर्ष आणि या निमित्तानं दरवर्षी एक चांगला कार्यकर्त्यांनी शिवाजी मोहम्मदी तालुक्यामध्ये काम केलं संघटन चांगल्या प्रकारे बांधलं पंचायत समिती देवतना चांगलं काम केलं गाव देवतना सरपंच म्हणून चांगलं काम केलं आणि आक्षेद त्यांचं दानं झाल्यानंतर अनेक मैत्री जिवाळा येथून त्याच्या स्फूर्तीला उजाळा मिळावा म्हणून जाणवपूर्वक आम्ही हा कार्यक्रम घेतो आज जवळपास चौथं वर्षे या निमित्तानं हा पुरस्कार उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विनंती केली झाला की चोवीस तारखेला हा पुरस्कार यायचं मान्य करत मी आभार व्यक्त करतो एक चांगल्या प्रकारचा कार्यकर्ता म्हणून हा पुरस्कार दिलीप कटके आपल्या हिवरीचे माजी सरपंच पश्चिम भागामध्ये विषय चांगल्या प्रकारचं काम आहे त्यावेळेस संघटन आणि कार्यकर्त्या थोडं प्रोत्साहन दिलं पुरस्कार मिळाला तर कार्यकर्ता भविष्यामध्ये चांगले प्रकारचं चांगलं काम करू शकतो आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी आमची कमिटी वाहतुका असतील संतोषका असतील सचिव पाटले संदीप देवकर शिवाजी साळुंके आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि आदर्श कार्यकर्ता पुरस्कार होऊन दिली बाप्पा कटके तसेच सरपंच म्हणून सांगते प्रकार यांनी काम केले राजूरसारख्या गावामध्ये अनेक वर्ष नेतृत्व केलं सरपंच म्हणून काम केलं अनेक त्यांच्या नेतृत्वाखाली बहुमत आहे सरपंच जरी विचार असतात तरी येऊन ते काम करतात असे उद्योग भगत त्यांना आम्ही आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार दिला आहे तसेच एक महिला शेवटी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये महिलांची संख्या स्थानिक संस्थेमध्ये असते आणि म्हणून या मंतदायी शेंडकर आपल्या सोमुळी गावच्या सरपंच आहेत एक महिला भगिनी सरपंच घोषणानंतर चांगल्या कामाकरता गावच्या विकासाकरता झटतात अशा शेवटी ग्रामपंचायत हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे स्थानिक सर्व संस्थेमध्ये ग्रामपंचायत हा आत्ता आहे म्हणून त्यांना प्रोत्साहन करून भविष्यामध्ये हो आपलं गाव आदर्श कसं काढता येईल अनेक शासकीय योजना आपल्या गावात कशा मार्ग लावता येईल त्या कारण सरपंच प्रामाणिकपणे काम करतात आणि म्हणून त्यांना देखील शाबासकी थाप मिळावी या भूमिकेत हा आम्ही पुरस्कार द्यायचा निर्णय घेत आहे आपण सगळ्यांना विनंती की तिने दिलीप कटके असतील उद्धवजी भगत असतील आमच्या बांधाकिरी शेतकरीदा असतील हे सगळे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तालुक्यात काम करतात पुरस्काराने त्या ठिकाणी चौथं वर्ष आहे आणि आपण सगळे आणि यावेळेस दादांना विनंती की आता आपण स्वतः आलं कार्यकर्ता थोडं प्रोत्साहन दिलं तर चांगलं होईल या निमित्तानं माझी आपले आमदार विजय शिवतरे आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे हे प्रमुख म्हणून उपस्थित राहतील आपण सगळ्यांनी देखील हा कार्यक्रम त्या ठिकाणी हिवळी आपल्या संस्थेच्या होतो होतोय आपण सगळ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढावी या तिथेही त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा ज्यांना पुरस्कार मिळाला आहे असे निली बाप्पा कटके आदर्श कार्यकर्ता उद्धवजी भगत आज आदर्श सरपंच आणि मानता केंद्राचे शेणकर आदर्श सरपंच या होते सौमृत्वतेनं त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून पुढील त्या ठिकाणी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम हवं अशी सदिच्छा देखील व्यक्त करतो धन्यवाद पुरस्काराचं स्वरूप आहे स्वरूप पुरस्कार मानपत्र ट्रॉफी रोख अकरा हजार रुपये आणि सबद्धी त्यांचा सत्कार असं सोडून